दहिवद ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2021 यासाठी प्रगती पॅनलचे प्रमुख श्री शेखर सर यांच्या नेतृत्वाखाली सर्व उमेदवारांना घेऊन दहिवद गावात प्रचार रॅलीचे नियोजन करण्यात आले होते. या रॅलीत मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला. तसेच घोषणांनी दहिवद गावातील सर्व वॉर्ड दणाणून सोडले. या रॅलीत विशेष करून तरुण, वृद्ध, महिला, पुरुष आदींचा मोठ्या संख्येने सहभाग होता. लोकांनी सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचा विश्वास व्यक्त केला. या रॅलीसाठी नूतन माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक श्री शिंदे सर व त्यांचे सहकारी तसेच सर्व कार्यकर्ते व समस्त दहिवद ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले.
आमच्या प्रगती पॅनलच्या प्रचार रॅलीला दहिवद गावामधून उत्तंड प्रतिसाद मिळालेला आहे. सर्व गाव प्रगती पॅनलमुळे भारावून गेलेला. प्रगती पॅनलचा विजय हा निश्चित होणार आहे. प्रगती पॅनलचे 15 उमेदवार ट्रॅक्टर, रिक्षा आणि शिट्टी या चिन्हावर उभे आहेत आणि लोकांनी ठरवून टाकलेलं आहे की आपल्याला ट्रॅक्टर, रिक्षा आणि शिट्टीचं बटन दाबून हे 15च्या 15 उमेदवार निवडून द्यायचे असं. तर असं एक वातावरण गावामध्ये तयार झालेलं आहे आणि या गोष्टीचा मला खूप आनंद आणि अभिमान सुद्धा आहे.